नमस्कार. नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News वर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. प्रचाराचा नारळ खरं म्हणजे विविध पक्षांनी आजच फोडलेला आहे. प्रभाग क्रमांक 3 मधील महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी मुरबी गावामध्ये आज प्रचारासाठी आलेले आहेत. सुरुवातीला आपण आहे ना उमेदवारांची ओळख करून घेऊया. आपलं नाव सांगा.
तुषार परशुराम पाटील.
कुठल्या प्रभागातनं वगैरे सगळं सांगा तुम्ही. या सगळ्या व्हिडिओ महत्वाच्या कामाच्या.
प्रभाग क्रमांक 3 क.
ओके.
नमस्ते, RS Manohar Keni, प्रभाग क्रमांक 3 ड.
ओके.
लीला रतन कातकरी, प्रभाग 3 ड.
प्रगती कैलास पाटील, प्रभाग क्रमांक 3 ब.
पाटील साहेबांच्या दोन प्रतिक्रिया तुम्ही आताच घेतल्यात. अगोदर मी आता हरीशजींकडे जातो. आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे, अर्थात निवडणुकींचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. कशा रीतीने आपल्याला रिस्पॉन्स मिळते लोकांचा?
अतिशय उत्साह या प्रचाराच्या दरम्यान आहे. आज या ठिकाणी आमच्या आघाडीचे नेते बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष मोठ्या उत्साहात प्रभाग 3 मधून प्रचाराला सुरुवात केली आणि आज तुम्ही बघता, सगळीकडे बघत असाल, पण प्रभाग 3ची एक वेगळी तुम्हाला निवडणूक प्रचार यंत्रणा या ठिकाणी चालू झालेली आहे. आमचे सगळे सर्व कार्यकर्ते आघाडीचे मोठे जोमाने या ठिकाणी प्रचाराला लागलेले आहेत. मतदार त्या जोमाने आम्हाला प्रतिसाद देत आहे आणि मला नक्कीच आशा वाटते की प्रभाग 3 हा सर्वाधिक मताने निवडून येणार आहे.
बरं, सकाळी मी काही विरोधकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, मी तुमच्या विरोधकांच्या, त्यांनी सांगितले की अनेक ठिकाणी कामं झालेली नाही. एक तर सत्ताधारी पक्षात तुम्ही होते तरी देखील कामं झाली नाही, याचा अर्थ तुम्ही काही कामं करायला म्हणजे कमी पडला असं त्यांनी दाखवलं. तुमचं काय उत्तर याला?
मी सांगतो त्याही समोर यावा, कुठले प्रभागात काय, कुठल्या गावात हा डिबेट ठेवा, कुठे काय कामं सांगितली मी समोरासमोर सांगतो.
आपण डिबेट ठेवायची का?
कारण कशा पद्धतीने काम करायचे आम्हाला म्हणजे बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ग्रामपंचायत, पंचायत समिती कामं केली, त्यामुळे तो अनुभव आमच्यासमोर होता आणि त्या अनुभवाच्या मार्गातून आता ज्या गावात आपण आहोत त्या गावात आमचे जे नगरसेवक इथले होते अभिमन्यू पाटील, त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी 3.5 कोटीचं आम्ही या इथला कॉन्क्रीट आणि सेवरेज लाईनचे काम मंजूर केलेले आहेत. अशी प्रत्येक गावात गावागावात किती करोडाची कामं झालेत, किती म्हणजे सेवरेज लाईन असो, पाईप लाईन असो, मग तलावांची कामं असू दे, गार्डनची कामं असू दे, त्या ठिकाणी प्लेग्राऊंडची कामं असू दे, कम्युनिटी हॉलचे कामं असू दे, आरोग्याची कामं असू दे, शिक्षणाची कामं असू दे, म्हणजे विविध प्रकारची ज्या मूलभूत गरजा या ठिकाणी लागतात या नागरिकांना महापालिकेच्या त्या देण्याचं काम आम्ही या प्रभागात केलेले आहे. त्यांनी समोरासमोर यावा आणि सांगावं. मी प्रत्येक गावाचा प्रत्येक क्वांटिटी सहज सांगेल, मग ते स्मशानभूमी असो किंवा इतर कोणतीही कामं असो, त्या कामाची वाटचाल मी केलेली आहे. त्याच्या अगोदर हे सत्ता होती, मी त्या थोड्या कालासाठी बीजेपीत गेलो, त्या वेळेपासून, कारण आम्हाला त्या कामाचा अनुभव होता, त्यामुळे त्या गावाची कामं, शहराची कामे करण्याची पद्धत आम्हाला माहिती होती आणि तेव्हापासून या पनवेल शहरात प्रभाग 3 असो, 1 असो, या ठिकाणी जी जी कामं करायची ती मी केलेली आहेत. मग सिडकोच्या माध्यमात असो, महापालिकेच्या माध्यमात असो, करोडो रुपयाची कामे या प्रभागात केलेली आहेत.
बरं, मग सत्तेच्या प्रवाहात परत या प्रवाहात काय म्हणजे
सत्तेचे प्रवाहात आज बघतो तुम्ही, भ्रष्टाचाराच्या ठिकाणी मी तर राहू शकत नाही. प्रामाणिकपणे काम करायचा माझा पद्धत आहे आणि कुठल्याही प्रकारच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मग मी उपसरपंच, सभापती असो, मी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टमध्ये मी गेलेलो नाही. आणि ह्या प्रकारे जर भ्रष्टाचार तिथे होत असेल तर त्या ठिकाणी काम करणे मला माझ्या वृत्ती याला शोभलं नाही आणि म्हणून मी ती ठिकाणी बघा प्रत्येक ठिकाणी भाजपात प्रवेश दिसतात, पण मी असा व्यक्ती आहे की भाजप सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आज किती प्रकारची चुकीची कामं आज बघा, मत आज निवडणुकीला सामोरं न जाता उमेदवारांना विकत घेतात, यांना भीती आहे, कारण महापालिकेत यावेळी जनतेने ठरवले आहे की सत्ता बदल होणार आहेत, म्हणून या पैशाचा वापर करून आज त्या ठिकाणी आमचे उमेदवार विकत घेतात, अशी परिस्थिती ह्या लोकांची आहे. कारण सत्तेतून पैसा कमवणे आणि पैशातून मग आमचे उमेदवार असो किंवा जनतेत पैसा वाटून ते निवडणूक लढवते, पण यावेळी जनतेने ठरवले आहे की यांना आता घरी बसवायचे आहे.
हा जो भाग आहे ना तसा म्हणजे 43,000 मतदान आहे, बरोबर ना? 19,000, हा 47,000 मतदान आहे आणि 19,000 मुस्लिम आहे, जवळपास 17 ते 18 हजार मुस्लिम आहे, मुस्लिम वर्ग या ठिकाणी मतदार आहे. अर्थातच जमेची बाजू असं म्हणायला लागेल, परंतु परत बंडखोरी म्हणजे याच्यामध्ये परत महाविकास आघाडीमध्ये असून देखील तुतारीच्या चिन्हावर एक उमेदवारी घेतलेली आहे, इतर बंडखोर मुस्लिम उमेदवार दिलेले आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीने एकही मुस्लिम उमेदवार दिला नाही, परंतु महाविकास आघाडीच्याच घटकाने कुठेतरी मुस्लिम उमेदवार देणे किंवा इतर अपक्ष उमेदवार एमएम सारखी एंट्री होणे, याचा तुम्हाला वाटत का फटका बसणार आहे तुम्हाला?
ही जी उमेदवारी दिली आहे ती बीजेपीची बी टीम म्हणून आहे, पैशाचा वापर करून त्या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. पण आज तुम्ही बघत असाल आमची सर्व मुस्लिम सर्व धर्मा जातीचे जनता आमच्या पाठीशी आहे. सर्व कार्यकर्त्याही ह्या म्हणजे काँग्रेस असो, शेतकरी कामगार असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो व इतर जे घटक पक्ष शिवसेना असो, ह्यांनी सर्व कार्यकर्त्यांनी सर्व नेत्यांनी मिळून हे उमेदवार आमचे हे जाहीर केलेले आहेत. त्यामुळे सर्व कार्यकर्ते आणि जनता आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे ह्या कुठल्याही प्रकारचा ह्या जे उमेदवार केलेत आमच्या आघाडीला कुठल्याही प्रकारचा धोका नाही.
पाटील साहेब, या सगळ्या बाबतीत तुमची काय भूमिका मला सांगा?
कोणत्या प्रकाराबद्दल?
नाही, असं मुस्लिम मतदारसंख्या आहे तरी देखील इथेच बघा ना आता, म्हणजे काँग्रेस, जसे काँग्रेसमध्ये त्यांनी जरी असले महाविकास आघाडीचे तुतारी या चिन्हावर एक उमेदवार लढतात, अपक्ष लढतात, परत शिवसेनेचे देखील तुम्ही पाहाल की तिथे देखील बंडखोरी झालेली आहे, त्याचा नाही फटका बसेल का तुम्हाला वाटत?
ही सगळी प्रक्रिया प्रचंड वेळखाऊ होती, त्याच्यामध्ये वेळ गेला. पण मी आपल्याला मुद्दाम सांगतोय की सातत्यानं शेतकरी कामगार पक्षानं आजपर्यंत कधी ज्या ज्या इलेक्शन झाल्या तळोजाकरांचा सन्मान कायम राखण्याचा प्रयत्न केला. पंचायत समिती, जिल्हा परिषद असो किंवा अन्य इलेक्शन्स, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जी मुसलमान वस्ती आहे त्यांना संधी देण्याचा आमचा मानस असतो. मी स्वतः तळोजामध्ये जाऊन माझ्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि आपल्याला या ठिकाणी तळोजातून उमेदवार द्या म्हणून त्यांना विनंती केली. पण त्यांनी सांगितलं, साहेब अशी काही गरज नाही, आम्ही मंडळी महाविकास आघाडीसोबत 100% तन्मन धनानं आहोत, त्याच्यामुळे तळोजातला उमेदवार असलाच पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. आपण कुणालाही उमेदवारी द्या, तळोजा आपल्या मागं 100% राहील याची खात्री आम्ही देतोय असं त्यांनी सांगितलं आणि नंतर मग सारे उमेदवार आम्ही जाहीर केले.
हेमराजी, या काँग्रेसचे हेमराज म्हात्रे या ठिकाणी आहेत. अर्थातच हाताच्या चिन्हावर या ठिकाणी लढवली जाते उमेदवारी, याचा किती फायदा होणार तुम्हाला असं वाटतं?
निश्चित मुस्लिम भूगोल असा हा मतदारसंघ असल्यामुळे, म्हणजे 17-18 हजार मतदार हे मुस्लिम असल्यामुळे आणि आपल्याला बघायला मिळतं संपूर्ण देशामध्ये का जिथे मायनॉरिटी पॉप्युलेशन जास्त आहे ते निश्चितच काँग्रेसचा प्राबल्य जास्त असतो. निश्चितच ह्या कारणामुळं या प्रभागामध्ये काँग्रेसचा हात हा चांगला चालेल आणि इथले उमेदवार हे चारही उमेदवार निवडून येतील अशी शाश्वती.
बरं, एक प्रश्न म्हणजे प्रभाग क्रमांक 18 मधून रुपाली शिंदे होते ना?
20.
प्रभाग क्रमांक 20 मधून रुपाली शिंदे या काँग्रेसच्या चिन्हावर तुम्ही दिल्या होत्या आणि त्यांनी ऐन वेळेला माघार घेतली. अर्थातच महाविकास आघाडीला तो धोकाच आहे. तुमचं कुठे चुकलं नेमकं मग, किंवा त्यांनी काही चूक केली?
कसं झालं का, प्रभाग क्रमांक 20च्या निवडणुकीमध्ये अर्जंटमध्ये आम्ही तिथे त्या उमेदवार दिल्या आणि त्या सुद्धा सांगत होत्या का मी इथून इच्छुक आहे लढवणं, ते अपक्ष भरायला तयार होतं. तर अपक्ष भरण्यापेक्षा आम्ही काँग्रेसच्या हातावरती निवडणूक सन्माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या कानावर हा विषय घातला आणि सगळ्यांच्या संमतीने ती आम्ही उमेदवार घोषित केले. पण एन टायमावर असं काय झालं तर त्या कुठल्या प्रेशरमध्ये आल्या किंवा कुठल्या लालसेपोटी त्या अचानकपणे त्यांनी फॉर्म मागे घेतला हे काही समजलं नाही. पण फार खेदाची बाब आहे का आपण जिजाऊ लेक जिजाऊची लेक सावित्रीची असे म्हणतो आणि आपण अशा गोष्टी करतो, त्यामुळं हे फार खेदाची बाब आहे.
बरं, शेवटला जाता जाता या आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना काय आवाहन कराल तुम्ही?
नक्कीच माझ्या प्रभाग 3च्या मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो की येणाऱ्या 15 तारखेला हाताच्या चिन्हावर आपण बटन दाबून आशीर्वाद रूपी आम्हाला आशीर्वाद द्यावा. तुम्ही 15 तारखेला आम्हाला मतदान करा आणि येणाऱ्या जो दिवस पुढचे दिवस आहे तुमच्या पाठीशी आम्ही सर्व चारही उमेदवार जे जे काय लागेल त्या पद्धतीने आम्ही आपल्यासोबत राहू आणि जे जे कामे करता येईल अगोदरही करत होतो नंतरही करू, अशा प्रकारचं सर्वांना आव्हान करतो.
पाटील साहेब, तुम्ही सांगा, तुम्ही आवाहन करा.
या ठिकाणी आगामी महानगरपालिकेची निवडणूक ही पनवेलच्या आम्ही जी लढतोय ती पनवेलकरांच्या हाल अपेष्टा दूर करण्यासाठी, त्यांच्या समोरच्या अनंत अडचणींचा डोंगर दूर करण्यासाठी लढतोय. या ठिकाणी पनवेलच्या नागरिकांचं म्हणणं आहे की आम्हाला प्रॉपर्टी टॅक्सच्या जोखडातून मुक्तता द्या. पनवेलच्या आमदार सांगतायत की जो कुणी टॅक्सला विरोध करेल त्याच्यावर गुन्हा दाखल करा, आंदोलन करेल त्याला अटक करा. पनवेलचे नागरिक आसुसले आहेत पाण्यासाठी. ऐन दिवाळीमध्ये या ठिकाणी संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशात दिवाळीचं अभ्यंगस्नान होत असताना पनवेलमध्ये मात्र पाण्यासाठी आंदोलनं सात सात ठिकाणी होत होती. ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळं पनवेलच्या नागरिक पाण्यासाठी आसुसलेले आहेत, पण त्याच्याकडं दुर्लक्ष करून आमदार प्रशांत ठाकूर, महानगरपालिकेचे सत्ताधारी हे वेगळ्याच मस्तीत मशगूल आहेत. पनवेलच्या नागरिकांना हवंय निर्मळ, स्वच्छ, सुंदर वातावरण, पण प्रदूषणाच्या, वाहतूक कोंडीच्या, धुळीने भरलेल्या शहराच्या दुर्दशेकडं लक्ष द्यायला आमदारांना वेळ नाहीये किंवा त्यांची ती प्राथमिकता नाही आहे. अशी सारी परिस्थिती आहे. नागरिकांसाठी कराच्या रूपातून जमलेला पैसा खर्च करण्याऐवजी त्या ठिकाणी प्राथमिकता कुठल्या, तर आयुक्तांचा बंगला, महापौरांचा बंगला, राजीव गांधी मैदानावर एक क्रिकेटचं स्टेडियम जरूर बनवलं, पण ते पनवेलमधल्या क्रिकेटपटूंना खेळायला परवानगी आहे का विचारलं तर ती परवानगी नाही आहे असं उत्तर आहे. चांगल्या शाळा, चांगले आरोग्य केंद्र, मैदानं, उद्यानं ह्या नागरिकांच्या गरजा आहेत. प्रदूषणाकडे लक्ष देऊन निर्मळ वातावरण तयार करण्यासाठी प्रयत्न करा, त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. वाहतूक कोंडीकडे लक्ष नाही. आणि मे मध्ये रस्ता केला, ऑक्टोबरला रिपेअर करायला येतोय, जुलैला रस्त्याचं काम कॉन्क्रीटचं चालू आहे, भर पावसात ते लगोलग सप्टेंबरला फुटतंय. अशी सारी भ्रष्टाचाराची एकंदर इतकी मोठी साखळी, इतकं मोठं वलय त्यांनी आपल्या भोवती गोळा केलेला आहे की त्या भ्रष्टाचाराच्या साखळीमध्ये त्या अखंड बुडालेल्या आहेत. त्याच्यामुळं नागरिक एका दिशेला, नागरिकांच्या मागण्या एका दिशेला, नागरिकांची भूमिका एक आणि सत्ताधारी दुसऱ्या दिशेला असं वातावरण आहे. याचा निश्चितपणानं फटका सत्ताधारी भाजपला पडल्याशिवाय राहणार नाही. आणि जी कुप्रवृत्ती पनवेलच्या या निवडणुकीमध्ये उमेदवार खरेदीची त्यांनी सुरू केलेली आहे. भ्रष्टाचाराच्या हरामानं कमवलेल्या पैशातून जे उमेदवार फोडाफोडीचं काम केलेलं आहे त्याची किंमत त्यांना पनवेलच्या ह्या निवडणुकीमध्ये मोजावी लागल्याशिवाय राहणार नाही, ही माझी धारणा आहे. माझं पनवेलकरांना आव्हान राहील की बाकी सगळे विषय उद्या कुठलंही थराला ही मंडळी जातील, जाती धर्माचा विषय आणतील, या ठिकाणी आणखी राष्ट्रप्रेमाचा मुद्दा आणतील, देवेंद्र फडणवीसांना आणतील, नरेंद्र मोदींचा विषय आणतील. माझी सुज्ञ पनवेलकरांना, खारघरकरांना विनंती आहे की आपण आपल्या ज्या हालापेष्टा होत आहेत, ज्याला जबाबदार फक्त आणि फक्त प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर आणि भाजपचे सत्ताधारी आहेत, त्याची मनामध्ये जाणीव ठेवा आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना बहुमतानं विजयी करा, हेच माझं पनवेलकरांना मागणं असेल.
तर आमदार बाळाराम पाटील साहेब आणि त्यांच्या महाविकास आघाडीचे प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार आज प्रचारासाठी मुरबी या गावामध्ये आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं त्यांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर? तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता मुरबी गाव. धन्यवाद.
चलो, धन्यवाद. आता तुम्ही तुमचा दौरा कंटिन्यू करा, आम्ही आमचा दौरा करतो.
दोन तीन घरा इकडे आहेत ना.
अच्छा आहे.
नका बसाला, हाताचा पंजा लक्षात ठेवा. काकांना सांगा हाताचा पंजा. आहेत का? नाही वाटत, चला. नाही लॉक आहे, चला. ते पॅम्पलेट लावून ये, चला. महेश आहे. लय वरती आणले त्यांना, आता तुम्ही थांबायचं नाही. आले ते, आले ते.
नमस्कार. नाही लक्षात. कुठं? हा. इथं? हा, नाही म्हणजे
नाही नका.
असेच 2 तास झाले, अजून 2 तास जातील गावात.
दादा, लक्षात असू द्या, हाताचा पंजा.